नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे साडेतीन शक्तिपीठांमधलं जे अर्ध शक्तिपीठ आहे त्याची माहिती. अर्थातच सप्तशृंगी देवी. सप्तशृंगी ही सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहेत तर त्या पर्वतरांगाच्या एका टेकडीवर ही देवी वास करते. ह्या देवीची आख्यायिका अशी आहे की महिषासूर जो राक्षस होता तर अतिशय उच्छाद मांडला होता त्याने आणि तो खूप त्रास देत होता. आणि हे बघून सगळ्या देवांनी काय केलं की यज्ञ केलं आणि त्या यज्ञामध्ये ही देवी प्रकट झाली. आणि ती इतकी तिने तिचं जे रूप होतं ते इतकं मोठं तिने रूप धारण केलं होतं, म्हणजे तिच्या अठरा भुजा आणि अतिशय उंच अशी ती प्रकट झाली. त्याचबरोबर ही देवी स्वयंभू आहे असंही म्हणतात. अठरा हातांमध्ये प्रत्येक देवाने आपापली शस्त्र तिला दिली महिषासुराचा वध करण्यासाठी. तर अशी ही सप्तशृंगी गडावरची देवी आहे. आणि सप्त म्हणजे काय तर सात, आणि शृंगी म्हणजे काय तर शिखरं. तर सात शिखरांच्या मध्ये म्हणजे सात गडांच्या मध्ये हा जो गड आहे सप्तशृंगी, तर तिथे ही देवी वास करते, म्हणून हिला सप्तशृंगी असं नाव पडलं. त्याचबरोबर ह्या देवीला वणीची देवी असंही म्हटलं जातं. खरं तर तिथल्या गावांमध्ये जर गेलो आपण, आख्यायिका तिथं अशी सांगितली जाते की तिथला एक जो धनगर आहे तर तो असाच तिथं गेलेला असताना तिथं त्याला एका गडावर त्या मधाचं पोळं दिसलं आणि ते पोळं तो काठीनी त्याला मारत होता. काठीनी मारल्यानंतर त्या काठीला शेंदूर लागला आणि शेंदूर लागल्यानंतर त्याला कळलं इथं काहीतरी आहे आणि म्हणून त्यांनी ती जागा स्वच्छ केली आणि स्वच्छ केल्यानंतर ही देवी त्याला तिथं दिसली. त्याचबरोबर ह्याची एक अजून आख्यायिका अशी सांगितली जाते की जेव्हा लक्ष्मणाला बाण लागला होता तेव्हा हनुमान द्रोणागिरी पर्वत घेऊन चालला होता आणि तो पर्वत नेताना त्याच्या हातून एका पर्वताचा तुकडा तिथं पडला आणि त्यामुळे हे गड तयार झाले, सात गड जे आहेत. आणि त्याच्यावरच त्यातलाच एक गड म्हणजे हा सप्तशृंगीचा गड असं तिथं मा म्हटलं जातं. त्याचबरोबर राम, सीता आणि लक्ष्मण जेव्हा वनात चालले होते तर तेव्हासुद्धा त्यांनी इथे ह्या देवीला गेले होते ते, असंही ह्याचा उल्लेख केला जातो. आणि तर नाशिकच्या इथे हे ठिकाण आहे. तर अशी ही सप्तशृंगी देवी आहे. ही जी देवी आहे तर ती अठरा भुजांची तर आहेच, शिवाय तिची उंची जी आहे ती आठ फूट इतकी आहे. आणि ह्या देवीच्या डोक्यावर मुकुट आहे, त्याचबरोबर ह्याने कर्णफुलं घातलेली आहेत, तिच्या गळ्यात मंगळसूत्र आहेत, शिवाय डोरलं आहे. त्याचबरोबर तिच्या पायामध्ये तोडे, जोडवी असे अलंकार तिने घातलेले आहेत आणि ही शेंदूर लावलेली देवी आहे. ही देवी स्वयंभू तर आहेच, शिवाय ह्या देवीला वेगवेगळ्या नावांनी संबोधलं जातं. ह्या गडाला अजून एक महत्त्व आहे, ते म्हणजे नाथ परंपरेतील निवृत्तीनाथ जे होते तर त्यांनी तिथे तप केलं होतं. बरेच वर्ष ते तप करत होते आणि जेव्हा भगवान शंकर आणि दत्त महाराज तिथून चाललेले असताना त्यांना लक्षात आलं की कोणीतरी इथं तप करते, तर तेव्हा त्यांनी तिथं जाऊन बघितलं तर निवृत्तीनाथ तिथं दिसले आणि शाबरी मंत्राची जी सुरुवात आहे ती सुद्धा इथूनच झालेली आहे. भगवान शंकरांनी निवृत्तीनाथांना इथं शाबरी मंत्र दिला गेलेला आहे असंही आपल्याला बघायला मिळतं. तर असा हा सप्तशृंगी गड आहे. आता ह्या देवीला बऱ्याच नावांनी संबोधलं जातं, जसं की आदिशक्ती, जगदंबा, जगन्माता, त्याचबरोबर ब्रह्मचारिणी. ह्या देवीला ब्रह्मरूपिणीही असं म्हणतात. याचं कारण असं की ब्रह्मदेवांच्या कमंडलीतून निघालेली गिरिजा महादेवी ही प्रकट झाली आणि म्हणून हिला ब्रह्मरूपिणी असंही म्हटलं जातं. थोडक्यात काय, तर ही देवी म्हणजे महाकाली, महासरस्वती आणि महालक्ष्मी ह्या त्रिगुणात्मक शक्तीची ही सप्तशृंगी देवी आहे. तर अशी ही सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी देवी आणि ही सुद्धा नवसाला पावणारी देवी आहे. नाथ परंपरेमध्ये हिला खूप महत्त्व दिलं गेलं जातं. त्याचबरोबर नवरात्रामध्ये नऊ दिवस या देवीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात इथं साजरा केला जातो. ह्या देवीचा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणजे ओम श्री सप्तशृंगी देव्ये नमः. त्याचबरोबर जर आपण सप्तशती बघितली तर त्याच्यात सर या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः असंही हा मंत्र लोक करतात. तर अशी ही सप्तशृंगी देवी आहे. चला तर मग आजचा विषय मी इथंच थांबवते. परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू, तोपर्यंत स्वामी ओम.